पाहिजे. सँक्शन लेआउट आणि डिमार्केशन प्लॅन यामधली एरिया हा मॅच झाला पाहिजे. तो एरिया जरी मॅच नाही झाला तरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे या सोसायटीकडं खरेदी खत असलं पाहिजे, सोसायटीचं कन्व्हेन्स झालं पाहिजे. सोसायटीकडं जर Convince deed नसेल, अनेक सोसायटीकडे नाही, त्याने या रिडेव्हलपमेंटच्या फंदात पडूच नाही. कारण का तो ओनरच नाही आहे, Convince डीडच नाही, मग ते स्टॅम्प कधी भरले, काही स्टॅम्प ड्युटी भरली नाही आहे, काही अपुरी भरली आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आता समजा Redevelopment करायचं आहे, त्या सोसायटीमधल्या 30 वर्ष झाल्यामुळे एखाद्या वेळी नसेल, पण काही लोकांचं आजही बँकेचं लोन असतं त्या फ्लॅटवर. त्या बँकेचं लोन असेल तर त्या बँकेचा बोजा असतो. त्या बँकेचा बोजा क्लिअर केल्याशिवाय तर बँक NOC नाही देत. बँक म्हणते माझा बोजा आहे, उद्या फ्लॅट पाडला तुम्ही तर माझा बोजा कुठं राहील? त्यामुळे नवीन जो फ्लॅट आहे त्याचा ॲग्रीमेंट, त्याच्यावर बँकेचा बोजा चार्ज, त्याच्या आधी त्याचं NOC पाडण्यासाठी हे खूप <laughs> जिकरीचं काम आहे. त्याच्याकरता बँकांनी पण पॉझिटिव्ह, बँकांना जोपर्यंत विश्वास वाटत नाही तोपर्यंत बँक पण हे करत नाही. त्यामुळे सोसायटीकडे सगळे लिगल डॉक्युमेंट्स असले पाहिजे. तसंच तुम्ही सोसायटीकडे बघायला जाल तर Convince deed नसेल तर डीम्ड कन्व्हेन्सची आज प्रोव्हिजन आलेली आहे. अनेक बिल्डर लोक तुम्हाला Convince करून देत नाही पूर्वीच्या काळात. का तर त्या सोसायटी त्या भागामध्ये जो काय उद्या FSA मध्ये वाढ होईल, जो काय फायदा होईल तो बिल्डरला मिळत असतो, का ओनरशिप त्याच्याकडे असते, त्यामध्ये Convince करून देत नाहीत. अनेक वेळेला अनेक बिल्डर अडवणूक करतात. अशा वेळी सरकारने एक नवीन सोय केलेली आहे की तुम्ही DDR कडे अर्ज करा. DDR त्यांना जास्तीत जास्त 1 महिन्याची मुदत देतो आणि 1 महिन्याच्या आतमध्ये जर त्यांनी Convince केलं नाही तर सरकार तुम्हाला आम्ही डीम्ड Convince करून देतो. त्यामुळे तिथं Convince तुमचं पूर्ण होतं.
तर कायद्याच्या दृष्टीनं संरक्षित राहण्यासाठी बिल्डर सोबत करार करताना, डेव्हलपर सोबत करार करताना काय काळजी घ्यावी?
ज्यावेळी तुम्ही खरी गंमत आहे, जर डेव्हलपमेंटमध्ये रिडेव्हलपमेंटमध्ये तो जो कॉन्ट्रॅक्टर सॉरी बिल्डर आहे आणि सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, याची जिथे तुम्ही ॲग्रीमेंट करता ते खूप क्रुशियल आणि महत्त्वाचं आहे. कारण का ते ॲग्रीमेंटमध्ये प्रत्येक अडचणीला सोल्युशन असलं पाहिजे. ॲग्रीमेंट नुसतं असतं तुम्ही हे करून द्या ते करून द्या, पण जर करून दिलं नाही तर काय, याचं सोल्युशन त्या ॲग्रीमेंटमध्येच पाहिजे. त्यामुळे ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही ज्यावेळी हिस्ट्री लिहिता की ज्या अर्थी and whereas and whereas and whereas and वेअरला विशिष्ट अर्थ आहे, ती सिंक्रोनाइज होतं. ज्या अर्थी असं आहे म्हणून असं, ज्या अर्थी असं आहे म्हणून असं, असं ते हिस्ट्री येते. त्यामुळे उगाच तो शब्द वापरत नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला सोल्युशन त्यामध्ये असणं हे गरजेचं आहे. ते ॲग्रीमेंट मात्र खूप काळजीपूर्वक केलं पाहिजे. यामध्ये परत कसं आहे, ते पेमेंट कसं करणार, काय करणार. आता कधी कधी बिल्डर लोन घेत असतात, रिडेव्हलपमेंटमध्ये बिल्डरची जबाबदारी असते, सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये मात्र त्या सोसायटीची जबाबदारी असते फंडिंग.